आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच मोठी बातमी वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी. हगवणे कुटुंबानं मोठ्या सुनेला सुद्धा छळलंय ही सुद्धा माहिती आता समोर आली आहे. मयुरी जगतापनं तिची कर्मकहाणी सांगितलेली आहे. पैशाला हपापलेल्या हगवणे कुटुंबानं मयुरीला सुद्धा मारहाण केली होती. मयुरी ही हगवणे कुटुंबातील मोठी सून, तिला सुद्धा मारहाण केली होती. दोन्ही जावा या अनन्वित अत्याचार करत होत्या असं सुद्धा मयुरी हिनं म्हटलंय. तर हगवणेंच्या दुसऱ्या सुनेनं ही हादरवणारी कहाणी सांगितलेली आहे. हगवणे कुटुंबियांकडून मोठी सून मयुरी जगताप हिलाही मारहाण करण्यात येत होती. करिश्मा आणि शशांक हगवणे यांनी आपल्या मुलीला सर्वाधिक त्रास दिल्याचा खळबळजनक आरोप मयुरी जगताप हिच्या आईनं सुद्धा केलाय. हगवणे कुटुंबियांनी मुलीला मानसिक आणि शारीरिक त्रास दिला असं तिच्या आईनं म्हटलंय. तर हगवणे कुटुंबातील मोठी सून मयुरी नेमकं काय म्हणाले ते ऐकूयात.
माझे मिस्टर तिच्या पतीला एवढे पण बोलायचे की तू एवढा त्रास देऊ नको, तर तो बोलायचा की तुमच्या नवरा बायकोंबद्दल तुम्ही बघा, माझ्यामध्ये बोलू नकोस किंवा पडू नकोस. किंवा माझ्या मिस्टरांवरती पण शशांक हगवणेनी आरोप केलं होतं की नाही का खोटे, की तुझं पण काहीतरी आहे म्हणून तू माझ्या बायकोची एवढी बाजू घेतोय वगैरे. आम्हाला दिसायचा त्रास तिचा, सगळं व्हायचं, पण आम्ही बोलू शकलो नाही कधी. त्या गाडीचं तर एक सांगायचं म्हणजे माझी सासू जी आहे त्यावेळेस आम्ही तर एकत्र होतो, त्या पाळण्यावरती झोपाळा जो आहे आमच्या घरातला हॉलमधला, त्यावरती त्या बसून तिच्या मम्मीशी बोलत होत्या की मी तेव्हा हे ऐकलं होतं की हा फॉर्च्युनर पाहिजे, कसं सगळ्या ब्रँड गाड्या असलं की कसं चांगलं दिसतं ना, हे हा शब्द मी ऐकला होता त्यांच्याकडून. शशांक हगवणे तर त्यांनी तर सगळं मागितलेलं आहे. मी स्वतः पाहिलेलं आहे की तिच्या वडिलांनी गॉगल, मोबाईल, जे काय वॉच आहे ते माझ्यासमोर घरामध्ये आलेलं आहे, बघितलेलं आहे. आणि त्याच्या म्हणजे तो त्याच्यावरती पण एवढा आम्हाला रुबाब दाखवायचा माझ्या मिस्टरांना की बघ मी कशी तिला धाकात ठेवली आहे वगैरे, नाही का, की आम्ही सगळं घेतोय करतोय वगैरे.
वैष्णवीच्या बाबतीत
असं माझ्या मिस्टरांना पण टॉर्चर करण्यात गेलं की तू कशाला तुझ्या बायकोचं एवढं ऐकतोय, तू म्हणजे बायलाचे हांडगाचे वगैरे, अशा प्रकारे त्याला त्रास देण्यात आला. मुळात घरचे पण त्रास द्यायचे आणि त्याचे जे कॉमन मित्र आहेत त्यांना पण शशांक सांगायचा की याला असं बोला, त्याला तसं बोला. म्हणजे करिश्मा हगवणे जी नणंद आहे ती त्रास द्यायची की साडीच अशी घालते, कपडीच अशी घालते, किंवा सासऱ्यांकडे बघते, किंवा घरामध्ये काम करत नाही, हे असं करते. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवरून नंदेने खूप मला त्रास दिला होता. नाही, मी घर सोडण्याची भूमिका नाही घेतली. माझ्या मिस्टरांनी मला इथं आणून सोडले की का तर ती लोकं खूप क्रूर वृत्तीची लोकं आहेत, ती मला म्हणजे जिवंत ठेवणार सुद्धा नाही, हे त्यांच्या मुलालाही चांगलं माहिती आहे. म्हणून त्यांनी मला इथं, मी माझ्या आईकडं सुखरूप राहील म्हणून त्यांनी मला इथं आणून सोडलं होतं. काही दिवसातच आम्ही वेगळं राहणार होतो, म्हणजे फ्लॅट घेऊन. मुळातच आम्ही वेगळंच होतो त्या घरामध्ये. एक जी रूम आहे त्या साईडला बाहेरची, तिथे मी 1.5 वर्ष त्या रूममध्ये जाऊन मी संसार केलेला आहे.
म्हणजे ती लोक कोणत्याही पातळीला जाऊ शकतात, तेवढी ती विचित्र लोक आहेतच. पण हे तिला जे मारहाण चालू आहे किंवा काय, म्हणजे आतल्या गोष्टी आम्हाला बाहेर कळत नव्हत्या. मला म्हणजे जे काही कामगार लोक आहेत त्यांच्या थ्रू कळायचं की तिला मारहाण झाली किंवा तो त्रास दिला.
ताई, तुम्हाला भेटू पण देत नव्हते ना?
हो, मी माझी म्हणजे ती सक्की जाव असून आम्ही कधी एवढ्या वर्षात बोललो सुद्धा नाही, 2 वर्षात. पण वैष्णवीला कायम जाच झालेला आहे माझ्या नंदेकडून आणि दिराकडून की तिच्याशी बोलायचं नाही, ती चांगली नाहीये म्हणून असं.